उरण तालुक्यातील भोम येथे एका विवाहितेचा गळा आवळून खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेला पंधरा दिवस उलटून गेल्यानंतरही पती निलेश पाटीलसह अन्य चार जणांवर कारवाई न झाल्याने नातेवाईकांनी अखेर उरण पोलीस ठाण्याला वेढा घातला आहे.
उरण तालुक्यात भोम या छोट्याशा गावात काही दिवसापूर्वी प्रगती निलेश पाटील हिचा मृत्यू झाला. मात्र यानंतर तिच्या माहेरी याची खबर न देताच तिच्या अंतिम संस्काराची तयारी करण्यात आली होती. ही बाब कळताच मृत प्रगतीच्या वडिलांनी पोलिसांना कळविले. यानंतर पोलिसांनी प्रगतीचा मृतदेह ताब्यात घेतल्यावर त्याचे शवविच्छेदन करण्यात आले. प्रगतीचे वडील गजानन घरत यांनी पती निलेश पाटील, दीर स्वप्नील पाटील, जाऊ श्वेता प्रवीण पाटील, दीर प्रवीण पाटील आणि सासू यांच्या विरोधात आपल्या मुलीचा संगनमताने खून केल्याचा आरोप केला होता. मात्र पंधरा दिवस उलटून गेल्यानंतरही दोषींवर कारवाई होत नसल्याने अखेर नातेवाईकांनी उरण पोलीस ठाण्याला वेढा घातला. यावेळी वडील गजानन घरत यांनी प्रगतीच्या मारेकऱ्यांवर कारवाईची मागणी केली.
माझ्या मागण्या एकच असा, माझ्या मुलीला सौ प्रगती हिला गळा आवळून या पाच लोकांनी ठार मारलेला आहे. त्याच्याबद्दल माझी इथे कंप्लेंट आहे आणि त्यांना योग्य तो शासन व्हायला पाहिजे हे मला कळतं. हा न्याय मला मिळालाच पाहिजे.
आमचं माझं म्हणणं एकच आहे की माझ्या बहिणीला गळा आवळून मारलेला आहे पाच लोकांनी, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
पोलिसांकडून कारवाईबाबत होणारा विलंब पाहता गजानन घरत यांनी या प्रकरणी जनवादी महिला संघटनेची मदत घेतली आहे. या प्रकरणी मृत प्रगतीच्या पतीसह अन्य चार जणांवर गुन्हा दाखल होईपर्यंत पोलीस ठाण्याजवळ तळ ठोकून राहण्याचा निर्णय जनवादी महिला संघटनेने घेतला आहे.
अ, जी विंधण्या विंधणे भोम म, ची महिला आहे, जी प्रगती निलेश पाटील, तिचा अठ्ठावीस तारखेला मृत्यू झाला आणि गळफास घेऊन मृत्यू झाला असं सांगण्यात आलं. परंतु अ, ते जे त्यांचे सासरचे जे लोक आहेत त्यांच्यावर कुठलाही आज पंधरा दिवस होऊन देखील कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. आणि आम्ही आज याची विचारणा करायला आलेलो आहोत का त्यांना अजून अटक का झालेली नाही. तर अ, पोलीस स्टेशन आपले जे सिनियर साहेब आहेत त्यांनी सांगितलं का अजून आम्हाला पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला नाही. म्हणून आम्ही परत सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो, जे उरणकर आहेत त्यांना भेटलो, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट का अजून सादर केलेला नाही. तर त्यांनी अजूनपर्यंत कोणाचे सिनियर्सचे आमचे जे बॉस आहेत त्यांची एक ओपिनियन घेऊन आम्ही गुन्हा हे दाखल करणार, पोस्टमॉर्टम रिपोर्ट असं सांगितलं. परंतु अजून पंधरा दिवसात कुठल्याही प्रकारची हालचाल झालेली दिसत नाही. आणि जे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामध्ये महिलांवर होणारे अन्याय चालू असताना सुद्धा एवढी दिरंगाई होते, ही खरोखर आम्हाला दुःखाची बाब आहे. तरुण मुलगी जिला दोन बाळ जुळी बाळं आहेत आणि ती आज आत्महत्या करू कशी करू शकेल.
आणि त्या लोकांनी असं म्हणजे त्यांच्या आईच्या म्हणण्यावरून समजतं का आम्हाला दुसऱ्यांकडून समजलं आणि ती लोकं जेव्हा मैताला गेली आणि तिला उचलली त्यानंतर त्यांना समजलं का हिला मारलेली आहे आणि तेव्हा पोलिसांकडं धाव घेतली. नाहीतर ते त्यांनी जर बघितलं नसतं तर ते पण त्यांनी लपवण्याचा प्रयत्न का म्हणजे एकतर तिला गळा दाबून तर मारलीच, परंतु लपवण्याचा देखील प्रयत्न झालेला आहे. ही फार चिंतेची बाब आहे आणि या भागामध्ये अशा घटना घडल्या नाही पाहिजे याच्यासाठी आम्ही जनवादी महिला संघटना म्हणून प्रयत्न करणार.
दरम्यान नातेवाईकांनी पोलीस ठाण्याला वेढा घातल्यानंतर मयत विवाहितेच्या वडिलांच्या तक्रारीनुसार कारवाई करण्यास पोलिसांनी तयारी दाखवली आहे. संवाद मराठीसाठी विरेश मोडकरकर, उरण.